नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. काल दिनांक अठरा सितंबर दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद येथे सततचा पाऊस व अतिवृष्टीमुळे जळगाव जामोद तालुक्यातील पिकांचे मोठे नुकसान. केळी उत्पादक शेतकऱ्यांना पाचशे रुपये प्रति क्विंटल भावफरक द्यावा, तहसीलदारांचे तत्काळ पंचनामा करण्याचे आदेश. जळगाव जामोद. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या सततच्या पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे जळगाव जामोद तालुक्यातील शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. संत्रा फळगळ, सोयाबीन, बाजरी, मूग, उडीद तसेच केळी यासारख्या प्रमुख पिकांचे उत्पादन घटले असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर बुलडाणा जिल्हा काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाचे जिल्हाध्यक्ष समाधान पुंडलिकराव दामधर यांनी तहसीलदार तथा तालुका कृषी विभागाला निवेदन सादर करून तात्काळ नुकसानग्रस्त पिकांचा पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी केली आहे. केळी उत्पादकांसाठी भावफरक अनुदानाची मागणी. निवेदनात विशेष करून तालुक्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल पाचशे रुपये भावफरक देऊन आर्थिक मदत करावी, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. सततच्या पावसामुळे केळीचे उत्पादन घटल्याने बाजारातील दर कोसळले आहेत. शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही वसूल होत नाही. अशावेळी शासनाने पुढाकार घेऊन भावफरक अनुदान देणे अत्यावश्यक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. तालुक्यातील गावांमध्ये प्रचंड नुकसान. मुंगाव, रामपूर, निमखेड, कुंभेवद, उसरखुर्द, चालोणा, पिंपळगाव, राजुरा बु, महमदपूर, खामखेड, हिंगणा, हिवरखेड आदी गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांचे संत्रा बागायतीत फळगळ झाल्याने मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. तहसीलदारांचा तातडीचा प्रतिसाद. तहसीलदार जळगाव जामोद यांनी निवेदनाची तातडीने दखल घेत महसूल व कृषी विभागाला त्वरित पंचनामे करण्याचे निर्देश दिले आहेत. लवकरात लवकर अहवाल तयार करून शासनाकडे पाठवला जाईल, असे तहसीलदारांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिले. समाधान दामधर यांची इशारती भूमिका. यावेळी काँग्रेस नेते समाधान दामधर म्हणाले, शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. भावफरक मदत जाहीर करून शासनाने शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा आम्ही शेतकऱ्यांसह तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंब करू. ही मागणी कृषीमंत्री, जिल्हाधिकारी बुलडाणा, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे प्रतिलिपीने पाठविण्यात आली आहे.
आणि जेव्हा पूर्ण दुष्काळ होता, लगातार वीस दिवस पाणी नव्हतं, म्हणजे थोडं तुरळक पाऊस पडला तेव्हा तिथे चारही मंडळामध्ये पासष्टच्या वर लगातार दोन दिवस पंचवीस तारखेला आणि सत्तावीस तारखेला अतिवृष्टी दाखवलेली आहे. तुमचे ते ते रिपोर्ट पण माझ्याकडे आहे. आता आमची म्हणजे आता आपण भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व जळगाव तालुक्यातील तमाम शेतकरी यांच्यामार्फत तहसीलदार जळगाव जामोद तथा अध्यक्ष तालुका पीक विमा समिती यांच्यामार्फत एस डी ओ, राज्याचे कृषीमंत्री, पालकमंत्री, जिल्हा कृषी अधिकारी व तालुका कृषी अधिकारी यांना शेती नुकसानीबाबत निवेदन देऊन नुकसान भरपाई व पीक विमा तात्काळ मिळण्याबाबत मागणी करण्यात आली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, मागील ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात जळगाव जामोद तालुक्यात झालेला अतिवृष्टी, सततचा पाऊस, तसेच सोयाबीनसारख्या पिकावर येलो अँड मोजाईक, कापसावरती बोंड काळवळणे आणि केळीमध्ये भाव कोसळणे यामुळे तालुक्यातील शेतकरी फार कोलमडला आहे. आम्ही या निवेदनाद्वारे मागणी केली आहे की तालुक्यातील सर्व मंडळामध्ये तात्काळ लाक्षणिक प्रातिनिधिक पंचनामे करून तेथील सर्व पिकांकरता जसे सोयाबीन, कापूस, केळी, विशेषतः संत्रा, आंबेबहारची जी फळगळ झाली आहे याकरता पंचनामे करून शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यात मदत मिळावी, नाहीतर ही शेत आपल्या तालुक्याची शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही. तरी मायबाप सरकारला आमच्या तमाम शेतकरी बांधवांकडून विनंती आहे की आमची दिवाळी गोड व्हावी याकरता या दिवाळीपूर्वी सर्व पीक नुकसानीचे भरपाई व विमा आमच्या खात्यात सरसकट जमा व्हावा ही विनंती आणि मागणी. आणि जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर शेतकरी दिवाळीच्या वेळेस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद. यामध्ये दोन प्रकारच्या मागण्या आहेत. जो शासनाचा जी आर आहे की जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते तेव्हा पर हेक्टर तेरा हजार सहाशे प्रमाणे, कोरडवाहू करता बागायती करता पस्तीस हजार प्रमाणे जी एक शासकीय जी आर आहे त्याप्रमाणे तर मदत मिळावीच. सोबतच ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे त्या त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या तक्रारीची वाट न पाहता जो शासकीय आकडेवारी आहे, शासकीय पंचनामे आहेत, या पंचनाम्याचा डेटा घेऊनच त्यांना सरसकट पीक विमा त्यांच्या खात्यात जमा करावी ही आमची मागणी आहे.